Yes, so आता आपण Real अकाउंट कसं ओपन करतो Exnessमध्ये हे आपण बघूया. सो मी अकाउंट लॉग इन केलं, click on open new account, click on standard account, continue. इथे रिअलला क्लिक करायचं, मॅक्स लेव्हरेज वन ठेवायचं, करन्सी जी आहे ती कंपल्सरी I N R असली पाहिजे. ओके, then account nickname इकडे तुमचं सुप्रीमो फॉरेक्स प्रतीक नाव टाकतो, माझा पासवर्ड सेट करतो आणि मी क्रिएट अकाउंटला क्लिक करतो. थोडा टाईम घेईल.
व्हिडिओ करत आहे का?
येस, ओके, माझा अकाउंट रेडी आहे. इथं मी डिपॉझिट आणि विड्रॉ करू शकतो. आता डेमो अकाउंट नाही, सो मला डिपॉझिट विड्रॉ करावं लागेल, बॅलन्स सेट करता येत नाही. सेम बाकी सगळ्या सेटिंग ज्या आहेत त्या सगळ्या सेम असतील. इथं फक्त माझा चेंज हा होईल, इथे डिपॉझिट आणि विड्रॉ हे ऑप्शन तुम्हाला दिसतील. डिपॉझिटला क्लिक केलं तुम्हाला ते मल्टिपल ऑप्शन दिसतील. आपल्याला हंड्रेड पर्सेंट डिपॉझिट हे यू पी आयनेच करायचं आहे. इथे मला दिसते U P I express minimum fifty dollars म्हणजे अराउंड चार हजार पाच हजार रुपये मिनिमम बॅलन्स याच्यामध्ये आपण पाठवू शकतो. फीज जी आहे ती झिरो असते आणि इन्स्टंट बॅलन्स हा ॲड होतो. ओके, सो एवढीच प्रोसेस आहे. ही प्रोसेस सगळ्यांनी करायची. फीज यू पी आयनी पैसे ॲड करायचे नाही, फक्त आणि फक्त अकाउंट ओपन करून या लेवलला आणून ठेवायचे. ओके.